भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय पंचवीस. पंचवीसाव्या अध्यायामध्ये आपण श्री संकर्षण देवांचे विवरण आणि स्तुती पाहणार आहोत. श्री शुकाचार्य म्हणतात, पाताळ लोकाच्या खाली तीस हजार योजने अंतरावर अनंत नावाची भगवंताची तामसी नित्यकला आहे. ही अहंकाररूप असल्याने द्रष्टा आणि दृश्याला एकत्रित करते. म्हणून पां पांचरात्र तंत्राचे अनुयायी भक्त हिला संकर्षण म्हणतात. या भगवान भगवान अनंतांना एक हजार फणा आहेत. या त्यांपैकी एकीवर ठेवलेले हे सर्व भूमंडल मोहरीच्या दाण्याप्रमाणे दिसते. प्रलयकाली जेव्हा यांना विश्वाचा संहार करण्याची इच्छा होते, तेव्हा क्रोधाने फिरणाऱ्या त्यांच्या मनोहर भ्रुकुटी मध्यातून संकर्षण नावाचे रुद्र प्रकट होतात. त्यांच्या समू समूहाची संख्या अकरा आहे. त्या लोकां सर्वांना प्रत्येकी तीन तीन डोळे असून त्यांच्या हातात त्रिशूल असतात. भगवान संकर्षणाच्या दोन्ही चरणकमलांची स्वच्छ तांबूस वर्णाची नखे रत्नांप्रमाणे देदीप्यमान आहेत. जेव्हा श्रेष्ठ भक्तांसह अनेक नागराज अनन्य भक्तिभावाने त्यांना प्रणाम करतात, तेव्हा त्या नखमण्यांमध्ये त्यांच्या कुंडल कांतिमंडित कमनीय गाल असणाऱ्या मनोहर मुखकमलाची मनोहर शोभा दिसते. तेव्हा त्यांचे मन आनंदाने भरून जाते. अनेक नागराजांच्या कन्या विविध कामना मनाशी बाळू बाळगून त्यांच्या अंगावर चांदीच्या खांबाप्रमाणे सुशोभित अशा त्यांच्या कड्यांनी शोभणाऱ्या लांबच्या लांब शुभ्रवर्ण सुंदर बाहूवर अष्टगंध, चंदन आणि कुंकुमाचा लेप करतात. त्यांच्यावेळी त्यांच्या त्यावेळी त्यांच्या अंगस्पर्शाने रोमांचित झालेल्या नागकन्याच्या हृदयात कामसंचार होतो. तेव्हा त्यास त्यांच्या will win will विन्हल तेव्हा त्या त्यांच्या विन्हल झालेल्या करुणामयी तांबूस नयन कमलांनी सुशोभित तसेच प्रेममदाने आनंदित झालेल्या मुखा मुखारविंदाकडे मधुर मनोहर हास्य करीत लज्जित भावनेने निरखून पाहू लागतात. ते अनंत गुणांचे सागर आदिदेव भगवान अनंत आपल्या सह असहनशीलतेला आणि रागाच्या वेगाला आवरून धरून तेथे सर्व लोकांच्या कल्याणासाठी विराजमान आहेत. देव, असुर, नाग, सिद्ध, गंधर्व, विद्याधर आणि मुनिगण भगवान अन अनंतांचे ध्यान करतात. त्यांचे नेत्र नेहमी प्रेमभराने आनंदित, चंचल आणि भावपूर्ण असतात. ते लालित्यपूर्ण वचनामृताने आपले पार्षद आणि देवसमुदायाला संतुष्ट करीत असतात. त्यांच्या अंगावर निळे वस्त्र आणि कानात फक्त एक कुंडल झगमगत असते. तसेच त्यांचा पवित्र आणि सुंदर हात नाग नागरांच्या नांगराच्या मुठीवर ठेवलेला असतो. उदार लीला करणारे हे भगवान संकर्षण गळ्यात वैजयंती माळा धारण करतात. ती इंद्राचा हत्ती तो ऐरावत त्याच्या गळ्यात असलेल्या सुवर्ण साखळीप्रमाणे दिसते. ती कधी कोमेजत नाही. त्यांच्यातील ताज्या तुळशीचा गंध आणि गोड मकरंद यांनी धुंद झालेले भ्रमर नेहमी मधुर गुंजारव करीत तिची शोभा वाढवितात. परीक्षिता, अशा माहात्म्य श्रवणाने आणि ध्यान केल्याने भगवान अनंत मुमुक्षूंच्या हृदयात प्रकट होऊन त्यांच्या अनादिकालापासून कर्मवासनांनी उत्पन्न झालेल्या सत्व, रज आणि तमोगुणात्मक विद्या अविद्यामय हृदयग्रंथी ताबडतोब तोडून टाकतात. एकदा ब्रह्मदेवाचे पुत्र भगवान नारदांनी तुम्बुरू गंधर्वासह त्यांच्या गुणांचे ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये या प्रकारे गायन केले होते. त्याच्या दृष्टिक्षेपानेच जगाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचा प्रलयाला कारणीभूत असणारे सत्वादी प्रकृतीचे गुण आपापल्या कार्याला समर्थ होतात. ज्यांचे स्वरूप अनंत आणि अनादी आहे, तसेच ज्यांनी एकटे असूनही या विविध प्रपंचाला आपल्यात धारण केले आहे, त्या भगवान संकर्षणाचे तत्व कोण कसा जाणू शकेल? ज्यांच्यामध्ये हा सर्व कार्यकारणरूप प्रपंच भासमान भासमान होत आहे, तसेच ज्यांनी आपल्या भक्तांचे चित्त आकर्षित करण्यासाठी केलेली पराक्रमरूप लीला पराक्रमी सिंह सिंहानेही आदर्श मानून तिचे अनुकरण केले आहे, त्या उदारवीर्य भगवान संकर्षणांनी आपल्या आमच्यावर मोठी कृपा करून हे विशुद्ध सत्वमय शरीर धारण केले आहे. ज्यांच्या ऐकलेल्या किंवा ऐकविलेल्या नावांचे एखाद्या पीडिताने किंवा पतित पुरुषाने अकस्मात किंवा थट्टेने सुद्धा उच्चार केले तर तो पुरुष त्या दुसऱ्या मनुष्याची सारी पापे तात्काळ नष्ट करतो. अशा शेष भगवानांना सोडून मुमुक्षु पुरुष आणखी कोणाचा आश्रय घेईल? पर्वत, नद्या, समुद्र आणि इत्यादी प्राणी इत्यादींसह हे संपूर्ण भूमंडल त्या सहस्त्रशीर्षा भगवंताच्या एका मस्तकावर भगवान रजकणाप्रमाणे ठेवलेले आहे. ते अनंत आहेत म्हणून त्यांच्या पराक्रमाला काही सीमा नाही. एखाद्याला हजार जीभ जिभा असलेल्या असल्या तरीसुद्धा तो सर्वव्यापक भगवंताच्या पराक्रमाची गणना करू शक करू शकेल. वास्तविक त्यांचे शौर्य, असंख्य गुण आणि प्रभाव अमर्याद असे प्रभावशाली भगवान अनंत रसातळात आपल्याच महिम्यामध्ये स्थित असून स्वतंत्र आहेत आणि सर्व लोकांच्या स्थितीसाठी लीलेने या पृथ्वीला त्यांनी धारण केले आहे. भोगांची कामना करणाऱ्या पुरुषांच्या आपापल्या कर्मानुसार प्राप्त होणाऱ्या भगवंतांनी रचलेल्या या गती आहेत. या जशा मी गुरुमुखातून ऐकल्या तशाच तुला सांगितल्या. हे राजा, प्रवृत्तिरूप धर्माचा परिणाम म्हणून प्राप्त होणाऱ्या मनुष्याच्या ज्या परस्पर विलक्षण उच्च नीच गती आहेत त्या इतक्याच आहेत. त्या तुझ्या प्रश्नानुसार मी तुला सांगितल्या. आणखी काय सांगू? अध्याय पंचवीसावा समाप्त.